भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याप्रती केलेल्या वादग्रस्त विधानाचा धाराशिव जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शेतकरी व शिवसेना पक्षाच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. भविष्यात बबनराव लोणीकर यांनी जिभेवर लगाम द्यावे, अन्यथा शेतकरी हातात रुमणं घेतल्याशिवाय राहणार नाही, असा गर्भित इशारा शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांनी लोकमदत न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
बबन लोणीकरचं करायचं काय? बबन लोणीकरचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप, भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, शेतकऱ्याचा सतत अवमान करणाऱ्या भाजप सरकारचा. अरे बबन लोणीकरचं करायचं काय? अरे बबन लोणीकरचं करायचं काय? बबन लोणीकरचं करायचं काय? बबन लोणीकरचं करायचं काय? गावाच्या वीर बबन लोणीकरचं करायचं काय? भाजप सरकारचा, शेतकरी विरोधी भाजप सरकारचा, भाजप सरकारचं करायचं काय? बबन लोणीकरचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी भाजप सरकारचा, शेतकरी विरोधी भाजप सरकारचा. बबन लोणीकरांचं करायचं काय? बबन लोणीकरांचं करायचं काय? आपण बघतो की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून शेतकऱ्याला सतत अवमान करत आहेत. ते कोकाटे म्हणून मंत्री आहेत, त्यांनी सांगितले की वसाडगावची पाटीलकी म्हणून मला ते खातं दिलं. परत काल म्हणले बबनराव लोणीकर की तुमच्या बापाला पेरणीचे पैसे आम्ही देतो, म्हणजे मोदी देतो. परत तुमच्या आईला, तुमच्या बायकोला, तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजनेमधून जे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो आणि तुमच्या पायातील चप्पल असेल, तुमच्या पायातील बूट असेल, तुमच्या अंगावरचे कपडे हे आमच्यामुळं आहेत. पण बबनराव लोणीकरला मला सांगायचं आहे की जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा, जर शेतकऱ्याने पिकवलं तर आज आपण सगळे खाऊ शकतो, तुम्ही आम्ही खाऊ शकतो. आज त्या शेतकऱ्याला तुम्ही सतत अवमान करत आहात. त्या बबनराव लोणीकरचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. बबनराव लोणीकर कशाचे लोणी खाऊन एवढे मोठे झालेत? शेतकऱ्याचं लोणी खाल्लेलं आहे त्यांनी, मतदाराचं मताचं लोणी त्यांनी खाल्लेलं आहे, म्हणून आज त्यांनी एवढे गडगंज झालेले आहेत. त्यांनी जे आज महागड्या गाड्यामध्ये फिरतात, त्याच्या गाडीमध्ये जे डिझेल असतं ते शेतकऱ्याच्या कष्टातून गेलेलं आहे. मग नागरिकांच्या टॅक्समधून जो पैसा मिळतो त्या टॅक्सच्या कर स्वरूपामधून ते आज एवढे मोठेमध्ये गडगंज अब्जवती झालेले आहेत. माझं बबनराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या.
तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील, म्हणजे एवढी शेतकऱ्याची ऐपत आहे. परंतु तुम्ही शेतकऱ्याचा अवमान करू नका. याच्या पुढे जर बबनराव लोणीकर यांनी त्यांची भाषा नाही जाव सांभाळली तर माझं महाराष्ट्र शेतकऱ्याला नम्र आव्हान आहे की बबनराव लोणीकर जिथं दिसतील त्यांना रूम न बडवल्याशिवाय राहू नका. आज आम्ही या ठिकाणं शेतकऱ्याच्या वतीनं व शिवसेना युवासेनेच्या वतीनं, धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बबनराव लोणीकरच्या प्रतिमेला जोडं मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
ही भाषा तुमची वापरायची, तुमचं ही नाही. तुम्ही कसा ही शेतकऱ्याला तुमची भूमिका ही बरोबर नाही. ही जर तुमची भूमिका असला शेतकऱ्यापासून जर तुम्ही एक दिवस जर शेतकऱ्याला जर नांगूर फिरला तर तुमचं काय होईल ते तुम्हाला माहीत आहे. पण तुम्ही शेतकऱ्याला आमचा बूट, आमचे कपडे ही असे भिकारी समजू नका. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी कोण आहे ते तुम्हाला माहीत आहे. ही तुम्ही फक्त असली भाषा वापरू नका का शेतकऱ्या करता तरी. तुम्ही दुसऱ्याला कोणाला बी वापरा भाषा, पण शेतकरी करताही नाही. शेतकऱ्याचा जर एकदा नांगूर फिरला तुमच्यावर तर पुन्हा तुमचं काय होतं ते बघा तुम्ही पुन्हा. ही कपडे आमची, बूट आमची, अमुक तमुक ही तुमचं नाही, फक्त शेतकऱ्याचं सगळं आहे ते. ही तुमची ही जी भूमिका आहे शेतकऱ्यापासून तुमची समजी बोलली आहे ती. शेतकऱ्याचा एकदा ही जर फिरलं का मुरलं तुम्हाला काय भीक मागावं लागते हे ते तुम्हाला माहीत आहे. आम्ही सांगायची काय गरज नाही तुम्हाला कोणाला.
काय केलं आज?
आंदोलन नेमकं काय केलं आपण?